कडक उन्हाळ्याप्रमाणे लोकसभेचे राजकारण सध्या चांगलेच तापू लागले पुणे जिल्ह्यातील राजकारणही चांगलेच तापलेले आहे शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे महायुतीकडून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली होती परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिक्रापूरचे पैलवान मंगलदास बांदल हे देखील इच्छुक असल्याने त्यांचा उमेदवारीचा शोध सुरू होता त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी काल म्हणजेच मंगळवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वंचित पक्षाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली असून त्यांना शिरूर लोकसभेसाठी वंचितकडून उमेदवारी घोषित केल्याचं त्यांनी जाहीर केलंय त्यामुळे पैलवान मंगलदास बांदल यांनी शिक्रापूर येथे बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी पत्रकार परिषद घेत आपल्या उमेदवारीला दुजोरा देत उपस्थित पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे दिली यावेळी शिक्रापूरचे सरपंच रमेश गदादे बापूसाहेब शिंदे युवराज मांढरे संजय शिवले अविनाश ढमडेरे महेश ढमडेरे निखिल बांदल मित्रमंडळ व आप्पा बांदल यांचे समर्थक बहुसंख्येने उपस्थित होते याच पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी पाहुयात मला आजच्या मोठ्या मताने निवडणूक घेऊन मला सभापती अजित पवार अजितदा केला सभापती झालो सभापती झाल्याच्या तालुक्यात तेराही तालुक्यामध्ये जिथं पाहिजे तिथं निधी देण्याचा प्रयत्न केला जाऊन लोकांना सगळे होत असताना लोकसभेची निवडणूक लागल्या पुढं म्हणजे विधानसभेची निवडणूक लागली विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर राजकारणामध्ये मुलखा परत अशोक पवार तालुक्याचे त्या ठिकाणी आमदार झाले आणि आम्ही सगळे त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना विविध भूमिका घेऊन त्या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांना मदत करण्याचा प्रयत्न <laughs> केला मग लोकसभेची निवडणूक लागली मी राजसाहेब ठाकरेकडे गेलो कोथुरला लाख दोन लोकांची सभा झाली राजसाहेब बोलले भाषण केलं पाहिजे मी भाषण केलं राजसाहेबांना खूप आवडलं आणि आपण त्याचे साक्षीदार आहात त्या तालुक्यामध्ये सगळी मंडळी आहे पत्रकार बांधव सगळे आहेत त्यावेळेस राजसाहेबांनी सांगितलं की तुझ्या जर मनात असेल शरद दादा त्यावेळेस तिथले आमदार होते अत्यंत चांगला माणूस त्यांनी सांगितलं की तुला मदत करू आम्ही पण राजकीय स्थिती आमदार राजसाहेबांनी एक वेगळी भूमिका घेतली राजसाहेबांनी सांगितलं की आपल्याला ज्यावेळेस निवडणूक लढवायची नाही आम्ही त्यावेळेस पवार साहेबांना सांगितलं की उमेदवारी आम्हाला नाही पण ठिकाणी उमेदवारी घेईल त्यांना त्यांचा प्रवास बनशील काँग्रेस शिवसेना आणि नंतर त्या ठिकाणी राष्ट्रवादी त्यांना उमेदवारी दिली अडकराव दादा तर मला जे ओबामा आला तर पडणार नाही दादांनी तीन वेळा त्या ठिकाणी या विभागाचं लोकसभा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं पण राजकारणामध्ये साहि तालुक्यामध्ये एकमेव मंगलदास बांधल होता ते त्यांनी शपथपूर्वक सांगितलं होतं जर निवडणुकीमध्ये जर आढळराव दादांचा पराभव झाला नाही राजकारण सोडून संन्यास घे म्हणजे अनेक जणांनी निर्माण झाले तर इतिहास हे बाहेरच्या राज्यातले नेते ते काय जाऊ शकले नाही ते आजही राजकारणामध्ये आहे पण मी राजकारणामध्ये शब्द दिला आढळराव दादांना पराभवा सामोरं जावं लागलं त्याच्यामध्ये माझा वाटा किती हे लोकांना माहिती आहे मला सांगण्याची गरज नाही मग अशा अनेक निवडणुकांची स्थित्यांतर झाली अजित दादांना भेटलो त्याच्यानंतर मी बाळासाहेब आंबेडकरांना भेटलो त्याच्यानंतर मी नरेंद्र पाटलांना जाऊन आम्ही जो मराठा आंदोलनामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून केलेलं काम असत त्याही संदर्भात मी भेटलो मी काळामध्ये जालन्यात जाऊन बच्चू कडूंची आमदार बच्चू भाऊची भेट घेतली त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या अनेक नेते ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मदत केली प्रयत्न केला राज्य उभं करण्याचा प्रयत्न केला सगळ्यांना भेटलो सगळ्यांना सांगितलं मला उमेदवारी हवी आहे राजकीय बाळासाहेब आंबेडकरांनी मला बोलवलं माझे त्यांचे पूर्वीपासून संबंध आहे आणि मला त्यांनी सांगितले की तुला उमेदवारी करायची हरकत नाही मग मी अनेक प्रयत्न केले बाळासाहेबांची आणि जना पाटलांची ठिकाणी त्याच्यामध्ये एक वेगळी भूमिका घेतली की पाडा पण कुणाला पाडा ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय ज्यांनी आंदोलन कर, करताना मदत नाही केली त्या सगळ्यांना पाळा असा संदेश त्यांनी सूचक वाचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा संदेश त्यांनी दिलेला आहे मराठा ठिकाणी मराठ्यांसाठी कर आंदोलन करणारे विनोद पाटील ते पण माझे चांगले मित्र आहेत त्यांच्याशी काल औरंगाबादला जाऊ त्यांच्याशी त्यांना पण सांगितलं म्हणजे आम्ही पण दोन तीन दिवसामध्ये भूमिका जाहीर करू तुम्ही काळजी करू नका आपल्याला त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला दलित बांधव असतील वंचितांना मदत करायची आहे आणि म्हणून आता आपण निवडणुकीला सामोरं जायचं आहे सगळे केलो आणि उमेदवारी प्रयत्न केला आहे आता आपण सगळे पत्रकारात आपल्याला निवडणुकीचा अजेंडा सगळ्यांचा माहिती आहे जो तो म्हणतो आपल्याला संविधान वाचवायचा चांगली गोष्ट आहे चांगली विचार आहे आता ज्यांच्या आजोबांनीच संविधान लिहिलं बाळासाहेब आंबेडकरांचे आजोबा बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधान लिहिणारा नातूस ज्यांनी संविधान लिहिले त्यांचाच नातू ना जर मला उमेदवारी देत असेल तर मला वाटत नाही निवडणुकीमध्ये अजून कुठला एक मुद्दा घेऊन आपल्याला पुढे जाण्याची गरज आहे ही अशी सगळी भूमिका आहे आणि आता एवढ्या संख्येने मनापासून तुमचं कौतुक करतो आणि साहेब तालुक्यामध्ये माझा प्रचंड दाम्रा संपर्क आहे आणि त्या अनुषंगाने जे जे काय प्रश्न आहे तर मी आपल्याला विनंती करतो की आपल्या मनामध्ये काय शंका असेल किंवा आपल्या मनामध्ये एका ठिकाणी जहा ना पोचे पोहोचले कवी किंवा पत्रकार हा खर तर लोकशाहीचा चौथा स्तंभ पण आता ते स्तंभिने त्यांना त्यांना रोज भूमिका बदलावी लागते कारण त्यांनी गोळशेपी केलेला नाही त्याच्यामुळे त्या विचाराला अभिनेता म्हणून आपण त्यांना नाव ठेवणं काय बोलू म्हणून शेवटी ही ती भूमिका त्यांना काळाची गरज आहे ते सांगायचे की धाव महिले असू शकेल किती प्रगल्भ विचार आहे आणि त्या विचाराचे समोर होऊन त्यांनी खरं तर संसदेच्या पुढे गांधीजींचा पुतळा आहे तिथे बसून खरं लोकांना अपील केलं पाहिजे की मला आहे त्यांनी गरजच नाही कारण खासदार हा लोकांच्या लागतच नाही असं आदरणीय खासदार त्यांचं काय स्टेटमेंट असत त्यांना काय झालं भूमिका वाढवण्यासाठी त्यांना तर खरं मी अपील करतो की तुम्ही इकडे येऊच नका तुमच्या इतकं द्रष्टाने तुमच्या इतकं केलेलं काम तुमच्या इतकं लोकांच्या जाणारा माणूस हा जेवढे खासदार लोकसभेचे जे खासदार आहेत त्याच्यातला एकमेव देशातला खासदार आहे जो अमोल कोल्हे केलेलं काम गांधीजींच्या पुतळ्याच्या पुढे जर बसले तर त्यांना मतदान हा मतदारसंघ करू शकतो ते घेणं न घेणं लोकांची परीक्षा पाहायला इथे येत आहे त्यांना माझी सूचना आहे की तुम्ही इकडे येऊ नका कारण खासदार हा लोकांच्या मध्ये कधी बसतो खासदार हा संसदेत असतो आज जरी संसद चालू नसेल तरी तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करत आहात आता फक्त गांधीजींच्या बसा आता भूमिका केली जाऊ म्हणून काय फरक पडत नाही कारण गोडसेंची भूमिका केली तर तुमचं कामच आहे भूमिका करणं त्याच्यामुळे तुम्हाला वाईट वाटत वाटत नाही लोक तुम्हाला पाहतात उद्या तुम्ही औरंगजेबाची भूमिका केली तर लोकांच्या मनात काय वाईट वाटणार नाही कारण त्यांचा तो हेतू आहे त्यांची ती भूमिका आहे त्याच्यामुळे त्यांनी ते काम करावं आणि त्यांचं रिपोर्ट काढ बघा ज्यावेळेस देशाचं तीन सत्तर कलम रद्द होत होतं खासदारांना जरा विचार आपण कुठे होतो कारण तीनशे सत्तर कलम रद्द होत असताना आदरणीय खासदार साहेब वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं लोकेशन आपण आता आता निवडणुकीत सविस्तर बोलणार आहे आज काही बोलणं ते योग्य नाही पण अत्यंत पारदर्शी कारभार करणारा गरीब त्यांचं एक वाक्य असतं शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर आहे शेतकऱ्याचा मुलगा बा अगोदर खासदार परंपरा आहे आपल्याकडे खासदार झाले बाबा काय लोकांच्या मध्ये आपल्याकडे खासदार झाले बापूसाहेब कुणाच्या मैत्रीला धाराला कुणाला जी काय काम आहेत सामाजिक बांधिलकी जपून लोकांचं हित जपलं पाहिजे ही, ही भावना त्यांची आपले किसनराव खासदार झाले आहे लोक त्यांना म्हणायचे आधार म्हणजे त्यांना एक वेगळी होते दसव्या वे म्हणायची कुणी काहीतरी धाराचा खासदार म्हणायचे पण ते बिचारे आयुष्यभर लोकांची मृतस्थ राहिले लोकांनी त्यांना मतदान मुलगी घेऊन आले पण <पोलागी> आपल्या खासदार साहेबांची ती पण भूमिका असू शकते कारण ती शेवट अभिनेते आहे त्याच्यामुळे त्यांच्या आपण फार असं मला वाटत त्यांचा अपमान हा थिएटरमध्ये जाणार चित्रपट सगळे रुपये ती त्यांची भूमिका आहे कारण भूमिका अशी असावी ते छत्रपतींच्या बाबतीत सांगणार संत तुकाराम महाराजांच्या जीवनावरती एक चित्रपट आला होता एकोणीसशे बासत्तर साली आपण सोडले काहीतरी त्यावेळेस पिक्चर आलेला आणि त्याच्यामध्ये भूमिका केली होती ज्या माणसाने भूमिका केली ते विष्णुपंत कोकणीस बोलून त्या ठिकाणी ते ज्यावेळेस त्यांनी केली तो चित्रपट एवढा भयंकर चालला की लोक गावच्या गाव त्या ठिकाणी हे सगळं वेळेस इतके पैसे त्या चित्रपटाला ज्याने प्रदर्शित केलेलं होतं तो, तो डायरेक्टर होता त्यांना मिळाले आणि मग त्यातली काही रक्कम मिळून ते विष्णुपंत कोकणी हे पैसे घ्या हे पैसे घ्या म्हणल्याच्या नंतर ते मला पैसे दिग्दर्शकांना वाटलं आपल्याला खूप पैसे मिळत हे यांच्या लक्षात आलेले जास्त घेतले आणि कोकणी पंतपणीसांनी गेले आणि त्यांनी ते पैसे देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस विष्णू जे त्यांना उत्तर दिलं ना ते अप्रतिमा आहे आजही तत्कालीन परिस्थितीमध्ये तुकोबराय गेल्याच्या नंतर पुष्पकृमान तुकोबराय गेले पण तत्कालीन त्यांचे फोटो कुठेही मिळले नाही आजची जी ती प्रतिमा आहे ती प्रतिमा विष्णूपतिसांचे ते म्हणले आणि सांगितलं की बरे झाले निघाले त्या माणसाने त्याग केला सर्व करून टाकले आणि आणि लोकांच्या मध्ये गेला तुकाराम झाला आज एवढे मोठे लाखो रुपये त्यावेळेस घेऊन आलेल्या त्या दिग्दर्शकाला विष्णुपंत पोगणीसांनी सांगितलं मी भूमिका केली ती तुकारामाची केलेली आहे त्याच्यामुळे मी ती तुकारामाच्या भूमिकेत पैसे स्वीकारणार नाही आणि आपले खासदार त्यांच्याकडे आपण भूमिका सगळ्या पाहिजे कोणाकडे जायचं म्हणलं तर त्यांना माहिती होत आपण जर लगेच तसेच गेलो तर लोक आपला आदर करणार नाही ठराविक एक पावती करायची रक्कम करायची ती रक्कम माझ्याकडे सगळ्या पैसे घेतले त्याचे सुद्धा स्टेटमेंट मी देणार आहे पण मला त्याच्यात जायचं नाही कदाचित ती त्यांची भूमिका असू शकते त्यांनी ती करावी प्रोफेशनल त्यांनी व्यवसाय करावा कारण व्यवसायाशी कोणी सुद्धा तुम्ही हितगुज करू शकत नाही किंवा त्यांना चुकीच्या मार्गाने तुम्ही बोलू शकत नाही पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भूमिका करणार असेल तर त्याच पावित्र्याने तुम्हाला समाजामध्ये यावं लागेल आणि तुम्हाला छत्रपती संभाजी आणि शिवाजी महाराजांचं नाव घेणं तुम्हाला ना। ते शक्य नाही किंवा पात्रता नाही तुम्ही जरूर घेवा जरूर अभिनेत्या अजून त्याच्यापेक्षा चांगल्या अभिनय करा म्हणजे औरंगजेबा तुम्ही अफजल खान होऊ शकता तुम्ही काहीही होऊ शकता तुम्हाला काहीही अडचण नाही कारण तुम्ही अभिनेत्या जी भूमिका तुम्हाला करायची ती करा लोकांच्या सर्वसामान्य माणसांच्या मनाशी प्रार्थना करू एवढीच मला त्यांची इच्छा आहे तेव्हा मी लागे बाई दत्त करू दिसते आता मला वाटतं हे चांगले दिसते आम्हाला काय माहिती असं आहे ते आम्हाला आधी कळलं असत आता आमचे सूर बदलले असते स्पर्धक म्हणून नाव ठेवता शेतकरी माझी भूमिका त्यांनी केली तेच आम्ही के के सांगतो आमचे स्पर्धक व्यासपीठावर सांगू आम्ही आमच्या भूमिका व्यासपीठावर आताच मी का सांगितलं तर लता दिदींच्या जीवनातला घडलेला प्रसंग आहे आता का है है? ते काय खोट आहे शेजारच्याला पार्श्वभ्यान करताना असतो पण त्याला काय माहिती असं सूर म्हणायचं संभाजी महाराजांची भूमिका आहे संभाजीराजांची भूमिका केलेला अरे फोटो काय पाहिला यशवंतराव चव्हाणांनी या राज्याची निर्मिती केली सगळ्यात पहिलं काम त्यांनी इतिहासाच्या शाखा उघडल्या या ऐतिहासिक दाखले देऊन पहिलं इतिहासाचं दारण उभं केलं आणि या राज्यासाठी या देशासाठी ज्याने ज्याने प्राण दिले ज्याने आपली आवृती दिली त्याच्यासाठी त्यांनी आजही इतिहासाचं पहिलं धारण उभा करणारा राज्याचा एकमेव मुख्यमंत्री या राज्याचे जे झाले ते यशवंतराव चव्हाण होते आणि मग छत्रपतींची भूमिका कोणीतरी करत आहे संभाजी महाराजांच्या त्यांच्या पावलामध्ये आम्ही त्यांच्या पाऊल गुणामध्ये आम्ही जन्माला आलेलो आहे रक्त आमच्यात राहणारच ना कोणतरी आमच्या राजाची भूमिका करतोय मोठा होतो आहे लोकांना सांगतोय लोकांना संबोधतोय लोकांना आश्वासन देतोय ते राजांच्या पाठीमागा आम्ही मावळे म्हणून गेलो आता आम्हाला काय माहिती की संभाजी महाराजांच्या भूमिका करणारी माणसं गोडश्यांची भूमिका करते गोडशांची भूमिका करणारी माणसं म्हणजे आमच्या भूमिका करते हे जर आम्हाला पहिले माहीत असत तर आम्ही त्याच वेळेस जे काय करायचे जर छत्रपतींना जाय छत्रपतींच्या जीवनामध्ये जे जे काय घडलं ना काही ठराविक मावळे होते म्हणजे अगदी तानाजींपासून वेगवेगळ्या मावळ्यांसाठी त्या मावळ्यांची भूमिका आम्ही पार केली असे ना त्याच वेळेस आम्ही राजांच्या भूमिकेशी मृत्यस्थ राहिलो आणि त्यांच्याबरोबर काम केलं ज्या डांगे पाठल्या सामान्य लोकांना फार मोठा पडलेला प्रश्न आहे आता ग्राउंड लेवलला आता याच्यात आहे रामकृष्ण आणि गेले जयपिता भोसवडी हे चांगलच आहे चांगले वाईट ज्यामध्ये राजकारण थांबणार नाही आमचं एक जाते राहिलं माझा प्रश्न मी ज्यांना ज्यांना भेटलो त्यांना हा वस्तू भेटलो की तुम्ही मला संधी द्या आता मी भेटू किमान संधी तरी भागितली बाबा मला संधी पण संधीसाठी चार पक्षमधून तिथे जाणं भूमिका साठी अभिनेता म्हणून वेगवेगळ्या भूमिका करणं कधीही कधीही फुकट झाली नाही यावेळेस महानाट्य निवडणुकीच्या काळामध्ये महानाट्य झाले चालणे का झाले हा प्रश्न तर तुम्ही त्यांना विचारला मी वंचितकडे गेलो मला त्यांनी बोलत मला सांगितलं तू उमेदवारी करायची मला करूया कारण मी कुठल्या पार्टीत नव्हतो मला काय मी लोकांच्या पार्टीमध्ये मी जिल्हा परिषदेला या पक्षाकडे नव्हतो हो मी अपक्षाकडे आज माझी पत्नी सुद्धा जिल्हा परिषदला अपक्ष आहे त्याच्यामुळं राजकारणामध्ये आपण काय भूमिका घेणार आहे पण ती लोकांच्या मनातली असली पाहिजे मला कालपासून कमीत कमी पाचशे ते सातशे कोण आले मी अगदी जुन्नरच्या नाणेघाटापासून तर इकडं कात्रच्या त्या मंदिरापर्यंत सगळ्यांनी मला फोन केले की आपण आपल्याला लढायचंय पहिल्याला लढायचे काही कुणाची मदत किती आहे असं जर त्यावेळेस बाबासाहेबांनी ठरवलं असं मी घटना लिहू कशी माझ्या कोण कोण येऊ पण बाबासाहेबांनी ही लिहिलीच अटल बिहारी वाजपेयी आणि त्या ठिकाणी लालकृष्ण आडवाणी दोनच खासदार ते जर म्हणले असतात तसं काय करू ते होईल का तसं चालत नाही छत्रपती ज्यावेळेस जाऊन सोन्याचा नागरिक गाडवाचा फिरवला तिथं जर जाऊन बनले असते बाबा ले मोबाईल दिसतात लय अंक दिसतात बाळा तू नको तिकडचा त्याच्यामुळं तोंडात जन्माला घेऊन येणारी माणसं इतिहास घडवत नसतात प्रतिकूल परिस्थितीवर काळाच्या जी माणसं उभी राहतात ना त्यांचा इतिहास केला आहे सगळे आरे आण पासून आजपर्यंत बघा तुम्हाला तेच सापडेल आणि म्हणून लोकांच्या हितासाठी जिथं संधी मिळेल तिथं काम करण्याची पद्धत आहे आज बाळासाहेब आंबेडकरांसाठी छत्रपतींच्या तिथं जाऊन सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि ही जी दा असते ना ही दानत फार महत्वाची आहे म्हणून त्याला भूमीच तशी असावी मातीचे मार्ग व सांगे कुंभाची लव लव ज्या घरात जन्माला येतो ना त्याची माती चांगली असेल ना आज कोल्हापूरला जाऊन त्यांनी तिथं सांगितलं की आमची आमचा पाठिंबा तुम्हाला असेल अरे कधीतरी यांना पण कळू आहे जाऊ दे तिथं सांगा का अकोल्यामध्ये जाऊ की बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही सगळे पाठिंबा देतो असं काय होणार आहे का जागेसाठी कधीतरी तुम्ही एका डोंगरा जाऊन बघा लोकांना काय खड्ड्यात उभं रायचं लोकांक पाहायचं म्हणजे बाळासाहेबांनी घेतलेली भूमिका ही बाबासाहेब आंबेडकर जे धान्य ना आज या बाळासाहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उगवते म्हणून मला जाहीर आव्हान आहे त्याने की आज तुम्ही ज्यावेळेला ट्विट करून सांगता की मला बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे आणि तुमची बोट पण जाऊ दे आणि जा सांगा की अकोल्यामध्ये आम्ही सगळे पक्ष बाजूला घेऊन बाबासाहेबांच्या नातवाला आम्ही पाठिंबा देत आहे कधीतरी कधीतरी लोकांना सांगायचं लोक हो ब्रह्मचारी बाळा आपण पा, मार्गाने जायचं ह्या ज्या गोष्टी आहेत आणि म्हणून बाळासाहेबांना आम्ही मुद्दा घेणार आहे तुम्हाला जर तिथे ते, ते, ते मदत करणार नसतील तर वंचित बहुजन आघाडी तुम्ही जो कष्ट उभा केलेला आहे जो गोर गरीब दलित माणसाने जो पक्ष उभा केलेला आहे त्याची प्रार्थना तुम्ही करू नका आणि त्याची किंमत त्यांना तिथे मोजावं लागणार आहे ज्याच्यावर वेळ येते ना त्याला कळतं की आता काय आहे आज तुम्ही तावळ्यात जाऊ लागला आता तुम्ही मैत्रीत जाऊ लागला आता तुम्ही लोकांनी आजारी पडला तर त्याच्या घरात जाऊ लागला त्याचं जा कारण काय ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते ना त्यावेळेस माणसाला कळतं की काय म्हणून पाण्यात मासा झोप घेतो काय त्याच्या तेव्हा ते माणसावर वेळ येते ना त्यावेळेस कळते म्हणून मी त्या गोष्टीचा सा बाळासाहेबांना जाऊन भेटणार आहे की आपल्याला अकोल्यामध्ये जर पाठिंबा देणार नसतील तर आपण सुद्धा त्याचा विचार करणं काळाची गरज आहे कारण एकाच तालुक्यामध्ये एकाच जिल्ह्यामध्ये आपण दोन भूमिका जर घेतल्या तुमच्या विश्वासावर त्यांनी तुम्हाला तुम्ही संधी दिलेली आहे त्यांचा फटका त्यांना जाऊन मांडणार त्यांचं भाषण मला पाठवलं ते हसत होते ते बोलत होते त्यांची जी भूमिका होती कारण भूमिकेला कायम तुम्हाला हसावं लागतं ना तुम्ही ज्यावेळेस रडायची भूमिका आहे त्यावेळेस रडायची भूमिका करावी लागते पण आता ते रडणार नाही आता त्यांना हसायचं आहे की मी मजबूत आहे छत्रपती आहे छत्रपतीची भूमिका केली आहे गोडशेच्या भूमिकेवर त्यांनी तुम्ही पाहिले गोडशेंची भूमिका बघा त्यांचा चारा त्यात छत्रपती दिसतो ना त्या छत्रपती दिसूच शकेल त्याला ओरिजिनल लागतात जसं राम शिथेल लिहिलं ना तुम्हाला एवढ्या भूमिका बदलता येतात तुम्ही एक भूमिका करा ना रामाचीच भूमिका घ्या ना म्हणजे मी रामाची भूमिका घेतली आहे पण मला ते वागताच येत नाही बंदोधरी त्यांना काय म्हणली एवढी सुंदर शिता तू आणली ना आता एकाच भूमिका घेतली तुला तर सगळे रूप लागतात आता तू रामाची भूमिका मग ते रामाच्या भूमिकेत राव नाही केली राहणार माझी इच्छाच होत नाही तिच्याकडे जी ना ना, ही जी भावना असते ना आणि ही जी अभिनयाची गोष्ट असते ना अभिनय वेगळा आणि प्रत्यक्ष कृती करणं वेगळा आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक भूमिकेकडं आपण सगळ्यांनी अगदी दृष्टेपणाने एक अभिनेता म्हणून पहा आणि त्यांना स्वीकारा कशावरती फक्त कलाकार बाकीच्या नागपी लागू ती लोक प्रामाणिकपणे प्रेम करणारे माणसं आंबेडकरांचे ते अनुभव त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी एक ठरवलेलं आहे आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे देव म्हणजे ज्या गौतम बुद्धाने ज्या त्यांना तरी सूत्र दिलेल्या बुद्धम शरण जीवनामध्ये त्यांनी अंगीकारलं त्याला आयुष्यात कुठली गोष्ट कमी पडत नाही त्यांनी एकदा ठरवलेलं आहे की त्यांना देव मानायचं मग त्या पिंडीवरती कोण विंचू असेल ते घाई घाई बोलत नाही एकदा सपाटीला आला की त्याचं ते काम करतात त्याच्यामुळे त्याच्यात काही विषय नाही पण आंबेडकरी जन्म सातत्याने गरीब माणसाला प्रेम करणारे आहे मी आज त्यांच्याकडे त्यांनी मला बोलवलंय मोठ्या प्रमाणात मला दिलंय माझे कार्यकर्ते जे आहे जी, जी पडणार आहे ती वंचित बरोबर माझेच कार्यकर्ते असतात माझ्यावर क्रमकार कार्यकर्ते माझा कोण आमदार आहे माझा कोण खासदार आहे कोण पक्षाचा अध्यक्ष आहे काही नाही वंचितची जी टीम आहे सहा जिल्ह्यात सहा पालकांमध्ये ती टीम बिचारी माझ्या बरोबर आहे आणि माझ्यावरती जो गुन्ह्याचा विषय तुम्ही ही वस्तुस्थिती आहे आता का घडलं कसं घडलं याचं मी एक्सप्लेन अनेक पत्रकारितून दिलेलं आहे आणि त्याच्याही पुढे जाऊ की एखादी गोष्ट करत असताना अजूनही दहा गुन्हे दाखल दा झाले लोकांसाठी मी घाबरणार नाही मी जर त्याच वेळेस कॉम्प्रोमाइज केला असताना तर काहीच नसतं झालं आज भले भले पार्ट्या सोडून पडून गेले आज समजता आरोप आला ना आज बातमी आली ना की ईडीचं समज आजही माझी ईडीची इन्क्वायरी आहे आजही तरीही आमचे वकील साहेब बसले तसं साचव पण आम्ही त्याच्यात असं घाबरायचं आणि नाही त्याला करणार त्याला कशाला आणि आता आम्ही संविधानाच्या बरोबर आहे संविधानावर आम्ही बोललोच पाहिजे कारण संविधानाचा विश्वास आहे उद्या जर त्यांनी ठरवलं तर पाहूयात पण जोपर्यंत त्यांनी ठरवलंच नाही तोपर्यंत मला कोणाला काय म्हणण्याची हिंमतच नाही कारण संविधानाच आमच्या ज्यांनी मला उमेदवारी दिली त्यांच्या आजोबांनी संविधान दिलेलं नाही त्या संविधानाप्रमाणे वाटत तुम्ही आता जो विषय नेता परवा की ते बांधव पक्षात जाऊ शकतात तर त्यांना आता भीती आहे अटकेची मी तर असा चाललोय तिच्या विचारांचं राजकारणामध्ये कुठं आमदार नाही कुठं खासदार नाही मी त्याबरोबर आता विजी कुणाला असली पाहिजे जी उभी राहिलेत ना त्यांना असं वाटते की आता परत नको काय व्हायला आपल्या इथं पहिलेलं चालेल मी गुजरात मी तर ठरवले काही हो पण मी होक्रियेच्या विरोधात राहणार लोकांना न्याय देणार ज्यांना उभं राहायचं ते सगळं काय करून मला काही करू नका पण मी तुमच्याकडे येतो म्हणून ती तिकडे असा प्रश्न होणार नाही आणि स्वतःहून त्यांनी त्यांच्या पायावरती कोणा घालून आज ते उभं केलेलं आहे आणि आज जे दिवस आहेत ते दिवस अत्यंत वाईट आहे त्यांना वरून परमेश्वराने त्या असणाऱ्या देवाने त्यांच्या वडगाव मध्ये असणारा राजसाहित चांगली बुद्धी देऊ आणि पुन्हा त्या कारखान्याला गोवनुभव प्राप्त हो कारण सगळ्याच त्या ठिकाणी मांजरांच्या गड्यात कंठा बांधायचा मंगलदास बांधलनी काय इसारा उचललेला नाही कारण बोलायला जिथे कारखान्याच्या लाभार्थी मी ज्यावेळेस बोलायचो त्यावेळेस ते म्हणायचे की आमचा कारखाना आहे अशा प्रवास कटून द्यायचे की आपल्या भागाचं काय आव्हान राहायला माझा कारखान्याला माझा सेअ मग त्याने एवढंच आव्हान केलं होतं तुम्ही फक्त एक काम करा ऊस उत्पादक शेतकरी असून सगळ्यांचे सभासद त्यांना निवडणूक लढू दे लोक उद्या तुमच्यात हिंमत ना तुम्ही त्यांनी ती चूक कधी आयुष्यात केली नाही त्यांनी त्यांचा पॅरामीटर्स ठेवले की तीन वर्ष घातला पाहिजे तरच त्या सभासद होऊ शकतो किंवा उभा राहू शकतो आज त्यांना परमेश्वराने चांगली बुद्धी द्यावी आणि गोरगनिमारांचे संसार बंद पडले चालू करावं माझा अजिबात त्याच्यामध्ये काही धुरण नाही उलट त्यांनी चांगलं काम करा म्हणून आणि पहिल्यांदा कारखाना आंदोलन करणारा मंगलदास बांधला आहे हजारोंच्या संख्येने ते तरुण घेऊन गेलो होतो की चांगलं काम करा त्याच वेळेस जर अडवलं असतं आज कारखान्याची वेळ आधी नसते आता कारखान्याच्या बाबतीत अनेक दिग्गज आहेत ते लोकांच्याकडे बोट करत आहेत त्यांनी प्रामाणिकपणे करू नये शेवट यश तुम्ही घेतलं कधीतरी अपयशाची सुद्धा बाब तुम्ही व्हा आणि सांगा हो मी चुकलो हो मला माफ करा अरे बबनदादा सारखा माणूस काम करावा आपण पाहिलं तो टोळक्यांनी आणि त्यांच्याकडे पैसे मागायला जायचे त्यांनी लोकांना सांगितलं मी देतो लोकांनी पुन्हा त्यांना कधीतरी अशोक प्रमाणे लोकांकडे जावं हा चुकलो चालू शकलो नाही लोक तुमच्यावर प्रेम करतील कधीतरी नतमस्तक मस्त भर शिका आणि ते त्यांनी करावं म्हणजे ही शेतकऱ्यांची चूल विजलेली ती पुन्हा पेटेल एवढंच त्यांना मी याच्यातून विनंती करतो धन्यवाद